आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
परभणी तालुक्यातल्या धारणगाव येथील तरुण शेतकरी ई पीक पाहण्यासाठी जात असतानाच पाण्यात बुडून त्याचा मृत्यू झाल्याची घटना आज आठ सप्टेंबर रोजी पहाटेच्या सुमाराला उघडकीस आली आहे. गजानन आश्रुबा डुकरे वय बावीस वर्ष असं मृत तरुण शेतकऱ्याचं नाव आहे. गजानन हा रविवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमाराला ई पीक पाहणीसाठी शेतात जायला निघाला. नदीतून जात असताना पाण्याचा अंदाज न आल्यानं गजानन याचा बुडून मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या घटनेची माहिती मिळताच नातेवाईक आणि नागरिकांनी जिल्हा प्रशासनाला याबाबत माहिती दिली. दुपारी दोन वाजेच्या सुमाराला जीवरक्षक पथक घटनास्थळी दाखल झालं. पथकानं सायंकाळी सहा वाजेपर्यंत बुडालेल्या गजानन डुकरेचा शोध घेतला, मात्र तो मिळून आला नाही. त्यामुळे हे पथक परत आलं. तर नातेवाईक व नागरिक रात्रभर नदी परिसरात गजाननचा शोध घेत होते. तर पहाटे सकाळी सहा वाजेच्या सुमाराला समसापूर येथील बंधाऱ्यामध्ये हा मृतदेह अडकल्याचं नागरिकांना दिसून आलं. उपस्थितांनी तात्काळ मृतदेह बाहेर काढला. नातेवाईक व उपस्थितांनी गजाननचा मृतदेह जिल्हाधिकारी कार्यालयात आणून याविषयी जाब विचारण्याचा प्रयत्न केला. मात्र सा वृत्त लिहीपर्यंत जिल्हाधिकाऱ्यांनी मृत गजानन डुकरेच्या नातेवाईक व ना नागरिकांची भेट घेतली नसल्यानं संताप व्यक्त होत होता. यावेळी डुकरे यांच्या परिवाराला तात्काळ आर्थिक मदत द्यावी आणि समसापूर येथील बंधारा तात्काळ हटवण्याची मागणी करण्यात आलेली आहे. निसर्गातील सर्वात विलोभनीय घटना म्हणजे ग्रहण हे औचित्य साधून परभणी ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटीच्या वतीनं आंतरराष्ट्रीय विज्ञान संकुलामध्ये सात सप्टेंबर रोजी रात्री चंद्रग्रहण निरीक्षण आयोजन करण्यात आलं. गेल्या दोन तीन दिवसापासून परभणीमध्ये ढगाळ वातावरण होतं. ग्रहणाच्या वेळी मात्र निसर्गानं परभणीकरांना पूर्ण साथ दिली. चंद्रग्रहण चांगल्या पद्धतीनं आणि अतिशय सुंदर अशा वातावरणात पाहता आलं. राष्ट्रीय विज्ञान संकुलाच्या प्रांगणामध्ये निरीक्षणाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विद्यार्थी, पालक, विविध क्षेत्रातील मान्यवर व खगोलप्रेमींचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. सुमारे चारशे पन्नास खगोलप्रेमींनी यावेळी चंद्रग्रहणाचं निरीक्षण करून ग्रहणाचा आनंद लुटला. यामध्ये महिलांची लक्षणीय उपस्थिती होती. सर्वप्रथम परभणी ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटीच्या वतीनं अध्यक्ष डॉक्टर रामेश्वर नाईक यांनी आकाश निरीक्षण कसं करावं तसंच यावेळी आकाशात असलेल्या नक्षत्रांची सविस्तर अशी माहिती दिली. परभणीच्या सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये सुरू असलेल्या भ्रष्टाचाराला वाचा फोडण्यासाठी गेल्या दोन दिवसापासून परभणीतील कंत्राटदार विशाल बुधवंत हे प्रसारमाध्यमांवर व्हिडिओ टाकून अधिकाऱ्यांना बोलून व विनंती करून हा प्रकार समोर आणत आहेत. मात्र मागील चार दिवसापूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाला काही निरनिराळ्या हेडमध्ये निधी प्राप्त झाला. त्यामध्ये चार नावाच्या हेडमध्ये आलेल्या पैशांपैकी आठ टक्क्यानं सर्वांचे पैसे काढले असून समसमान वाटप करून त्यानंतर लगेच दोन दिवसांनी म्हणजे सहा सप्टेंबर म्हणजे सुट्टीच्या दिवशी चौदा करोड रुपये चार हेडमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागानं वाटप केले असल्याचा आरोप विशाल बुधवंत यांनी केला आहे.
विभाग परभणी इथे आत्ताच सगळ्या प्रिंट आणि इलेक्ट्रिक मीडियाच्या साक्षीने आम्ही स्टिंग ऑपरेशन केल्यानंतर कार्यकारी अभियंता जागेवर नाहीत, उपकार्यकारी अभियंता जागेवर नाहीत. शनिवारी सुट्टी असताना चौदा करोड रुपये झिरो चारच्या हेडमध्ये येतात आणि रविवारी पैसे काढून घेतले जातात. सगळेजण घरी बसून सगळी ऑनलाईन सिस्टम आहे. याच्यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर माननीय मुख्यमंत्री, माननीय सार्वजनिक मंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांना माझी या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान आहे. एकशे पंधरा कोटी रुपयाच्या अगेन्स्ट फक्त चौदा करोड रुपये वाटले जातात, ते तीन ते चार कंत्राटदारांना. त्याच्या आधी एक एल ओ सी आली, त्या एल ओ सीमध्ये आठ टक्क्यांना पैसे काढले आणि काल फक्त चार लोकांचे पाच पाच चार चार तीन तीन कोटी रुपये काढले आणि एक दहा मिनिटात शून्य करून टाकले. मी जे व्हिडिओ केले, व्हिडिओ प्रसार माध्यमावर टाकले, त्याचा काही परिणाम या गेंदडीच्या कातडीच्या अधिकाऱ्यांना नाही. मित्रांनो, माझी विनंती आपल्या सगळ्यांना, कंत्राटदारांना आणि या सगळ्या भ्रष्ट प्रशासनालाही विनंती करतो की तुमच्या या जाचामुळे बरेच लोक आत्महत्या करणार आहेत आणि मला माहीत नाही दोन कंत्राटदार मेले, मला वाटते दर आठ दिवसात एक कंत्राटदार मरेल आणि हे असंच जर चालू राहिलं तर काही खरं नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो. सगळी ऑनलाईन सिस्टम आहे. याच्यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर माननीय
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
महिला व बालकल्याण विकास राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी राज्यातील एकल महिलांच्या प्रश्नामध्ये लक्ष घातलं असून त्यांनी त्यांच्या परभणी जिल्ह्यापासून एकल महिलांच्या सर्वेक्षणाला अंगणवाडी सेविकांच्या मदतीनं सुरुवात केली आहे. सुरुवातीला परभणी जिल्ह्यातील ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये सर्वेक्षण पूर्ण झालं असून ग्रामपंचायत, नगरपालिका, महापालिका सर्वेक्षण सुरू आहे. त्याची आकडेवारी लवकरच जाहीर होईल. ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये अंगणवाडी सेविकांनी केलेल्या सर्वेक्षणामध्ये समाविष्ट चौतीस हजार सातशे तेहतीस महिला आढळून आल्या असून त्यापैकी सुमारे त्र्याण्णव टक्के महिला या विधवा आहेत. तर साठपेक्षा अधिक वयोगटातील महिलांचं प्रमाण बावन्न पूर्णांक चो चोवीस टक्क्यांहून अधिक आहे. यापैकी सुमारे त्र्याहत्तर पूर्णांक त्र्याऐंशी टक्के महिला निरक्षर असून पंचावन्न टक्क्याहून अधिक महिला शेतमजुरीवर अवलंबून असल्याचं समोर आलं आहे. पालम तालुक्यातील खोरस येथील परमेश्वर साहेबराव खंडागळे यांचा पुराच्या पाण्यात वाहून दुर्दैवी मृत्यू झाला होता. या अपघातानंतर शासनाकडून त्यांच्या कुटुंबियांना मदत मिळावी यासाठी आवश्यक ती कारवाई करण्यात आली. या अनुषंगानं मृत शेतकरी खंडागळे यांची पत्नी रंजनाबाई खंडागळे यांना आमदार रत्नाकर गुट्टे, उपविभागाधिकारी जीवराज दापकर यांच्या उपस्थितीमध्ये शासनाकडून चार लाख रुपयाची आर्थिक मदत प्रदान करण्यात आली. शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना संकटसमयी दिलासा मिळावा यासाठी शासन व लोकप्रतिनिधींच्या पुढाकारावरून ही मदत देण्यात आली असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे.
पूर्णा तालुक्यातल्या धनगर टाकळी इथं गौर जिल्हा परिषद सर्कल अंतर्गत कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याला गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी संबोधित केलं. यावेळी आमदार गुट्टे यांनी सर्कलमध्ये झालेल्या विकासात्मक कामाचा आढावा मांडला. तसंच स्थानिक राजकीय परिस्थिती पाहून आगामी निवडणुकीत निर्णय घेणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी स्वदेश फाउंडेशननं आयोजित केलेल्या सामान्य ज्ञान स्पर्धेतील विजेत्यांना आमदार डॉक्टर गुट्टे यांच्या हस्ते बक्षीस देऊन गौरवण्यात आलं. यावेळी गुट्टे काका मित्रमंडळ शाखेचं उद्घाटन देखील मोठ्या उत्साहामध्ये करण्यात आलंय. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला एस टी प्रवर्गाच्या आरक्षणाचा लाभ द्यावा या प्रमुख मागणीसाठी जिंतूर तालुक्यातील मालेगाव तांडा येथील विनोद आडे यांनी पाच सप्टेंबरपासून जिंतूर शहरातल्या वसंतराव नाईक पुतळा परिसरामध्ये आमरण उपोषण सुरू केले. आडे यांनी आपल्या मागण्यासंदर्भातील एक तपशीलवार निवेदन तहसीलदारांना सादर केलं असून त्याद्वारे समाजाच्या शैक्षणिक, सामाजिक व आर्थिक प्रगतीसाठी आरक्षण आवश्यक असल्याचं त्यांनी निवेदनात नमूद केलं आहे. परभणीच्या बसस्थानकालगत असलेल्या उड्डाणपुलावरील फुटपाथ परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी अपघाताचं प्रमाण वाढल्यामुळं आणि रस्ता अरुंद असल्याच्या कारणानं काढून टाकले आहेत. परंतु गेल्या कित्येक महिन्यांपासून सध्या शहरामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली की फुटपाथ काढल्यानंतर उड्डाणपुलावरील रस्त्यावर खड्डेच खड्डे निर्माण झाले. त्यामुळे आधीपेक्षा सध्याच्या स्थितीत अपघाताचं प्रमाण वाढलंय. लवकरात लवकर शहरातील या उड्डाणपुलावरील रस्त्याची दुरुस्ती करून द्यावी अशी मागणी पॅन्थर परिवर्तन चळवळीचे सिद्धार्थ पानबुडे यांनी निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनावर बोधिसत्व साळवे, रितेश देशमुख, पंडित गायकवाड, ज्ञानेश्वर लेवडे, सागर पानबुडे, विक्रांत जोगदंड, सुधांशू कुरील, विनायक शिंदे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. पूर्णा तालुक्यातल्या बलसा बुद्रुक येथील एकतीस वर्षीय शेतकऱ्याचा विजेचा धक्का लागून मृत्यू झाल्याची घटना सात सप्टेंबर रोजी सकाळी उघडकीला आली आहे. या प्रकरणी ताडकळस पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. बलसा बुद्रुक येथील एकनाथ शिंदे हे नेहमीप्रमाणे आपल्या शेतात कामासाठी गेले असता दुपारी बारा वाजेच्या सुमाराला शेतातील खांबावर मोटारचे वायर जोडण्यासाठी ते सिमेंटच्या पोलवर गेले असता त्यांना विजेचा धक्का लागला. ते खांबावरून खाली पडल्यानं त्यांना गंभीर मार लागला. त्यांना तात्काळ परभणीत उपचारासाठी रुग्णालयात नेलं असता डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केलंय. सेलू तालुक्यातल्या काजळी रोहिणा गावातील शेतकरी बांधवांनी दुधना नदी पात्रातून ये जा करण्यास होणाऱ्या अडचणीबाबत उपविभागीय अधिकारी सेलू यांना निवेदन दिले. धरणातून सतत पाणी सोडल्यामुळे नदीपात्रामध्ये पाणी वाढलं असून शेतकऱ्यांना शेतात ये जा करणं कठीण झालंय. तसंच दैनंदिन कामकाज करणं देखील मुश्किल होऊन बसलंय. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी प्रशासनानं तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी केली आहे. यावेळी शिवहरी शेवाळे, कचरू काष्टे, महादेव काष्टे, भगवान काष्टे, विश्वनाथ काष्टे, प्रल्हाद काष्टे, बळीराम कबाडे, भारत इंद्रोके आदींची उपस्थिती होती. पालम तालुक्यात मागील चार वर्षापासून पोलीस प्रशासनाच्या वतीनं गणपतीची स्थापना करण्यात येते. तालुक्यातल्या सर्व गणपतीचं विसर्जन पोलीस बंदोबस्तामध्ये अतिशय थाटामाटात करण्यात आलं. मात्र पालम पोलीस स्टेशनमध्ये बसवण्यात आलेल्या श्री गणेशाचं विसर्जन रविवारी विविध देखाव्याच्या माध्यमातून पालमकरांची मनं जिंकत भक्तिमय वातावरणामध्ये करण्यात आलं.
न्यायालयीन कर्मचारी कला साहित्य व संस्कृती प्रतिष्ठानच्या वतीनं नक्षत्राचं देणं समूहांतर्गत तिसरं पुष्प आणि स्वर्गीय बी रघुनाथ स्मृतिदिनानिमित्त कवी संमेलनाचं आयोजन महारुद्र पोपळे यांच्या निवासस्थानी करण्यात आलं. या कार्यक्रमात स्वर्गीय आर वाय जोशी सेवानिवृत्त अधीक्षक यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली, तर कविवर्य स्वर्गीय बी रघुनाथ यांना विनम्र अभिवादन करून त्यांचं स्मरण करण्यात आलं. परभणीच्या नानलपेठ पोलिसांनी एकनाथ नगर भागामध्ये सात सप्टेंबर रोजी सायंकाळी केलेल्या कारवाईमध्ये एका इसमाला गावठी पिस्तुलासह ताब्यात घेण्यात आलंय. या प्रकरणी दोघांवर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक गणेश कदम यांना एकनाथ नगरातील मारुती मंदिर परिसरात एका इसमाजवळ गावठी पिस्तूल असल्याची माहिती मिळाल्यावरून पोलिसांनी कारवाई केली आहे. त्यामध्ये राहुल आव्हाड याला ताब्यात घेण्यात आलं असून त्याची झडती घेतला असता त्याच्याजवळ गावठी पिस्तूल व मॅगझिन मिळून आले. अधिक चौकशीत त्यानं गंगाखेड येथील रिजवान याच्याकडून पिस्तूल घेतल्याचं सांगितलं. त्यावरून या दोघांवर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. जिंतूर तालुक्यातल्या चांदज, पांगरी, भिलज, भोगावदेवी, वसा, बेलखेडा, वरुड नरसिंह या गावामध्ये Homeopathic Academy of Research and Charity संस्थेच्या टीमनं निवडक सात निराधार विधवा ताईंच्या कुटुंबाला एक महिना पुरेल इतका जीवनावश्यक किराणा साहित्य देऊन पितृपक्षात एक प्रकारे अन्नदान करून मदत केली आहे. भविष्यात उदरनिर्वाहासाठी साधन देऊन निराधार ताईला स्वावलंबी बनवण्यासाठी मदत करण्याचा मानस असल्याचं संस्थेचे अध्यक्ष पवन चांडक म्हणाले. या वस्तूंमध्ये गहू, तांदूळ, तूर डाळ, चना डाळ, मसूर डाळ, मूग डाळ, साखर, सोयाबीन, तेल, चटपट मसाला, विक्रम चहा, रवा, मैदा, पोहा, मुरमुरा, मीठ, शेंगदाणे, साबुदाणा, हळद, मिरची, मोहरी, जिरा, व्हील साबण, काडीपुडा, लाईफबॉय साबण, व्हील साबण आदींचा समावेश होता. यावेळी डॉक्टर पवन चांडक यांच्यासह डॉक्टर शैलेश मंत्री, प्रकाश दुबे, कैलास मुटकुळे, संतोष बारबिंडे, सुनीता मगर, मीरा मोरे, नरेंद्र उबाळे, विशाल चव्हाण, नागेश बुचके, नरेश बुचके आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
नुकत्याच जाहीर झालेल्या अखिल भारतीय व्यवसाय परिषदेच्या निकालामध्ये जिजाऊ I T आयनं पुन्हा एकदा आपल्या गुणवत्तेची छाप पाडली आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये झालेल्या परीक्षेत संस्थेनं उत्तुंग यश संपादन करून निकालाची उज्ज्वल परंपरा कायम राखली. विद्यार्थ्यांच्या मेहनतीला, प्राध्यापकाच्या मार्गदर्शनाला आणि आधुनिक शैक्षणिक सुविधांना मिळालेला उत्तम प्रतिसाद यातून हे यश मिळालं असल्याचं प्राचार्य ज्ञानेश्वर तरोटे यांनी सांगितलं.
पूर्णा येथील बुद्धविहारामध्ये अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष डॉक्टर उपगुप्त महाथेरो व भदंत पय्यावंश भदंत पय्यासार यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आणि रोहिणी धम्म सेवाभावी महिला मंडळाच्या विद्यमानं भाद्रपद पौर्णिमेनिमित्त धम्मदेशना व सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून परभणीचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ, सार्वजनिक बांधकाम विभागाचे सेवानिवृत्त सचिव सुल जाधव, पूर्णा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष विशाल कदम, परभणी येथील डॉक्टर बी एस नरवाडे, जिल्हा वकील संघाचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट रवी गायकवाड, गुत्तेदार यशवंत उबारे, डॉक्टर संघमित्रा नरवाडे यांची उपस्थिती होती. परभणी शहरातल्या जुना पेडगाव रोडवर असलेल्या सहकारनगर पाटीजवळ क्षुल्लक कारणावरून एकावर चाकू हल्ला करण्यात आला आहे. ही घटना सहा सप्टेंबर रोजी घडली असून याबाबत कोतवाली पोलिसात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. रजत संघई यांनी याबाबतची तक्रार दिली. पवन शिंदे, आकाश गायकवाड व इतर दोन व्यक्तींवर या प्रकरणी गुन्ह्याची नोंद करण्यात आली. राज्यातल्या शासनमान्य सार्वजनिक ग्रंथालयाच्या कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात आज जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना सार्वजनिक ग्रंथालय कर्मचारी विकास परिषदेच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. या कर्मचाऱ्यांच्या समस्या सोडवण्याची मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. यामध्ये शैक्षणिक पात्रतेनुसार वेतन श्रेणी लागू करावी, शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे सेवा शर्ती व नियमावली लागू करावी, चाळीस टक्के अनुदान वाढीचा जी आर काढण्यात यावा, ग्रंथालय अधिनियमात सुधारणा करण्यात यावी, दरवर्षी दहा टक्के वेतनवाढ लागू करावी आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. निवेदनावर ज्ञानदेव मुंडे, अप्पाराव शिंदे, ललिता शिंदे, अभिषेक सामाले आदींसह पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. परभणी शहरातल्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालय परिसरात असलेल्या विहिरीमध्ये आज दुपारी एक वाजच्या सुमाराला अठरा वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळून आला आहे. पोलिसांनी मयताची ओळख पटवली असून तो जिंतूर तालुक्यातला असल्याची माहिती मिळते. सदर तरुण हा पाच सप्टेंबरपासून बेपत्ता झाला होता. त्या मयत तरुणाचं नाव आदित्य अनिल माने, राहणार जवळा असं असल्याचं समजतंय. मानवी हक्क अभियान जिल्हा शाखा परभणीच्या वतीनं सेलू तालुक्यातल्या देऊळगाव गाव येथील पंधरा गायरानधारकांचे प्रस्ताव शेतजमिनी नावे करण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी यांच्याशी सुमारे पाऊण तास चर्चा करण्यात आली. यावेळी मानवी हक्क अभियानचे सेलू तालुका अध्यक्ष अंकुश तांबे, अनिल तांबे, सर्जेराव कुचेकर, माधव तांबे, बन्सी तांबे, नारायण तांबे, उमाजी तांबे, आसाराम तांबे, दादाराव गायकवाड, गोविंद भाले, विठ्ठल तांबे, राजाभाऊ भाले, बालासाहेब तांबे यांच्यासह गायरानधारकांची उपस्थिती होती. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. हा व्हिडिओ तुम्ही व्हायरल करा, तसंच लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.